तर ऐतिहासिक चित्रपटावर आधारित विकी कौशलचा भूमिका असलेला छावा हा चित्रपट पाहिला तर सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालताना दिसतोय. नवनवीन रेकॉर्ड तो करताना दिसतोय. तर या छावाच्या यशाने ऐतिहासिक चित्रपटांना एक वेगळीच उंची ही दिलेली. पण अशात तुम्हाला हे माहिती आहे का की केवळ छावाच नाही तर आता छावा नंतरून असे सहा ऐतिहासिक चित्रपट येणाऱ्या काळात बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालू शकतात. मग ते कोणते? तर याचबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर शूर मराठा योद्धा छत्रपती संभाजी महाराजांची कहाणी दाखवणारा छावा हा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर उत्तम कामगिरी करतोय, ज्यामुळे हा चित्रपट ऐतिहासिक चित्रपटांच्या बाबतीत एक उत्तम उदाहरण बनलाय. अशा स्थितीत जर तुम्हाला सुद्धा असे चित्रपट पाहण्याची आवड असेल तर येणाऱ्या काळात तुम्हाला तुमचे मनोरंजन करणारे सात थ्रिलर ऐतिहासिक चित्रपट पाहायला मिळणार आहेत, जे बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत रेकॉर्ड तोडू शकतात. मग ते कोणते? तर आता आपण याबद्दल सविस्तर पाहूयात. तर यात पहिला चित्रपट आहे केसरी वीर. खरं तर येत्या काळात सुनील शेट्टी, विवेक ओबेराय आणि सूरज पंचोली स्टारर केसरी वीर हा चित्रपटसुद्धा एक ऐतिहासिक चित्रपट म्हणून प्रेक्षकांचे मनोरंजन करताना पाहायला मिळणार आहे. तर हा चित्रपट चौदा मार्च रोजी थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. तर या चित्रपटाची स्टोरी ही सोमनाथ मंदिर आणि हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी तुगलक साम्राज्याविरुद्ध लढणाऱ्या हमीरजी गोहिल यांच्या शौर्यावर आधारित आहे, ज्यातून एक प्रकारे सोमनाथ मंदिर आणि हिंदू धर्माचे रक्षण करणाऱ्या हमीरजी गोहिल यांचा इतिहास यातून पाहायला मिळेल. तर याशिवाय दुसरा चित्रपट आहे विकी कौशलच्याच भूमिकेतील महाअवतार. खरं तर विकी कौशल हा मॅडॉक फिल्मसोबतच आणखीन एक पौराणिक चित्रपट करण्यास सज्ज झालेला आहे, ज्याची अनाऊन्समेंट आधीच महाअवतार म्हणून करण्यात आलेली आहे. तर या चित्रपटात विकी कौशल हा भगवान परशुराम यांच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर हा चित्रपट पाहिला तर पुढील वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये ख्रिसमसच्या निमित्ताने थिएटरमध्ये रिलीज होईल असं काही माहिती समोर येते. त्यामुळेच विकी कौशलचा हा चित्रपटसुद्धा धुमाकूळ घालू शकतो. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता तिसरा चित्रपट आहे the pride of Bharat Chhatrapati Shivaji Maharaj. खरं तर चित्रपटसृष्टीत अनेक वेळा मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित चित्रपट अनेकदा बनवण्यात आलेले आहेत, परंतु यावेळी एका मोठ्या लेवलवर छत्रपती शिवरायांचा इतिहास हा मांडला जाऊ शकतो आणि तो जगभरापर्यंत पोहोचणार आहे. खरं तर दक्षिण चित्रपटसृष्टीचा सुपरस्टार रिषभ शेट्टी मोठ्या पडद्यावर शूर मराठा योद्धा छत्रपती शिवरायांची भूमिका हा साकारणार आहे. तर त्यांचा आगामी चित्रपट the pride of Bharat Chhatrapati Shivaji Maharaj हा एकवीस जानेवारी दोन हजार सत्तावीस रोजी रुपेरी पडद्यावर रिलीज होणार आहे. अशात आता या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा इतिहाससुद्धा हा जगभर गाजताना दिसेल. त्यामुळे हा चित्रपटसुद्धा बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणार आहे. त्यानंतर चौथा चित्रपट आहे राजा शिवाजी. खरं तर एक दिग्दर्शक म्हणून वेड या मराठी चित्रपटाच्या भव्य यशानंतरून आता अभिनेता रितेश देशमुख हा एका ऐतिहासिक चित्रपटामध्ये हात आजमावण्यास सज्ज झालेला आहे.
खरं तर या चित्रपटात तो दिग्दर्शक म्हणून काम करतोयच, पण याशिवाय रितेश देशमुख हा राजा शिवाजी या मराठी चित्रपटाद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांची कहाणी पडद्यावर मांडताना स्वतः छत्रपती शिवरायांची भूमिका ही साकारणार आहे. अशात तो ही भूमिका कशी पार पाडतो हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. दरम्यान या चित्रपटाच्या रिलीज डेटबद्दल अद्याप तरी कुठलीही तारीख जाहीर झालेली नाही आहे, पण तथापि शूटिंग सुरू आहे अशी माहिती समोर येते. त्यामुळे हा चित्रपट लवकरच चाहत्यांच्या भेटीस येणार आहे. तर त्यानंतरून पाचवा चित्रपट आहे वेदात मराठे वीर दौडले सात. खरं तर या यादीमध्ये अभिनेता आणि उत्कृष्ट दिग्दर्शक महेश मांजरेकर यांचा वेदात मराठे वीर दौडले सात या चित्रपटाचं नावसुद्धा समाविष्ट होतं. कारण खरं तर या ऐतिहासिक चित्रपटात अभिनेता अक्षय कुमार हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत हा दिसणार आहे. याच कारणास्तव हा चित्रपटसुद्धा धुमाकूळ घालू शकतो. पण तथापि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत अक्षय कुमारला घेतल्यामुळे बरीचशी टीकासुद्धा यावर झालेली. अशात सध्या पाहिलं तर बऱ्याच काळापासून या चित्रपटावर काम सुरू आहे, पण अद्याप तरी रिलीज डेट ही समोर आलेली नाही. पण हा चित्रपटसुद्धा लवकरच चाहत्यांच्या भेटीस हा येणार आहे. तर आता यानंतरून येणारा चित्रपट आहे तो म्हणजे मोगल मर्दिनी छत्रपती ताराराणी. खरं तर राणी ताराबाई भोसले यांना मोगल मर्दिनी छत्रपती ताराराणी म्हणून ओळखलं जात असे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सून तसंच छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी होत्या. तर खरं तर आपल्या पतीच्या मृत्यूनंतरून तारा राणींनी मुघलांशी लढून आपलं शौर्य दाखवलं आणि असं स्वराज्यसुद्धा राखलं. पण दरम्यान त्यांचा हा इतिहास बऱ्याच जणांना माहिती नाहीये. ज्याच कारणास्तव ताराराणींचा इतिहाससुद्धा या चित्रपटाच्या माध्यमातून जगभर पोहोचेल. दरम्यान या चित्रपटाची रिलीज डेट ही अजूनही समोर आलेली नाहीये, पण तथापि हा चित्रपटसुद्धा लवकरच पुढील वर्षी किंवा त्या पुढील वर्षी भेटीस येऊ शकतो. तर मग अशात एकोणीस सहा ते चित्रपट आहे जे आपल्या लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस हे येणारे आणि बॉक्स ऑफिसवर आता छावा नंतरून धुमाकूळ घालू शकतात. अशात तुम्ही यापैकी कोणता चित्रपट पाहण्यास उत्सुक आहात ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.